मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंचा आणखीन पाय खोलात, टीकेची झोड उठवणाऱ्या सुरेश धसांनी घेतला मोठा निर्णय. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करताना केलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो व्हायरल झाल्याने महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे आणि यानंतर धनंजय मुंडे यांनी 4 मार्चला मंत्रिपदाचा राजीनामा दिला. धनंजय मुंडे यांचे सहाय्यक प्रशांत भामरे आणि प्रशांत जोशी या दोघांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे सुपूर्द केला. आता मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे यांचा पाय आणखीन खोलात जाणार असल्याचं पाहायला मिळतं आहे, कारण काही दिवसांपूर्वी भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने कृषी खात्याला 200 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला. आता सुरेश धस कृषी विभागातील घोटाळ्याची थेट ईडीकडे तक्रार करणार आहेत. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी कृषी विभागाची 200 कोटींची रक्कम परस्पर उचलल्याचा सुरेश धस यांनी दावा केला होता. त्यांनी म्हटलंय की नॅनो युरियामध्ये 21 कोटी 26 लाखांचा भ्रष्टाचार झालेला आहे. DAPमध्ये 56 कोटी 76 लाख रुपये, बॅटरी 45 कोटी 53 लाख रुपये, कापूस साठवणूक बॅगमध्ये 577ची बॅग 1250 रुपयेमध्ये घेण्यात आली, तर 180 कोटी 83 लाख रुपये धनंजय मुंडे आणि त्यांच्या चमूने बाहेर काढले. लोकायुक्त कार्यालयात खोटी माहिती देण्यात आली. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या काळातील या भ्रष्टाचाराची विशेष कृती दल स्थापन करून चौकशी करा. शेतकऱ्यांची तसेच क्षेत्रीय अधिकाऱ्यांची कोणतीही मागणी नसताना खरेदीचा निर्णय घेण्यात आला. एकाच दिवशी प्रस्ताव पाठवला आणि त्याच दिवशी GR निघाला. हे सर्व DBTने द्यावे असे तत्कालीन सनदी अधिकारी प्रवीण गेडाम यांनी सुचवले. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या मान्यतेनुसार उपसचिव संतोष कराड यांनी नॅनो युरिया, नॅनो DAP आणि गोगलगाय प्रादुर्भाव रोखण्यासाठी अग्रिम देण्यात यावा असे आदेश काढल्याचा दावा सुरेश धस यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.